सर, मुद्दे कोणते राहतील सर?
मुद्दे महाविकास आघाडीचा जो अजेंडा आहे तो आम्ही पंचसूत्रीमध्ये जाहीर केलेला आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करणं, त्याला कर्जापासून मुक्ती करणं, त्यांना योग्य लाईटची व्यवस्था करून देणं, महागाई कमी.
छत्तीसगडचे अध्यक्ष आहेत,
आता आम्ही मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि किती संपर्क होत आहे आणि
त्यांनी इथं पॉम्पलेट पोस्टर काढले आणि त्यांनी सांगितलं बॅटला वोट द्या.
संपर्क सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते सडक अर्जुनी एवढे गावात
आपल्या परिसरामध्ये अपक्ष उमेदवार कधीही निवडून येत नाही.
काय काय नाव आहे तुमचं?
माया टेंभुर्णे.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अपक्ष उमेदवार याच्याकरता येतो,
माया रामकृष्ण टेंभुर्णे. माया रामकृष्ण टेंभुर्णे.
गाव
मराठवाड्यात अपक्ष उमेदवार याच्याकरता येतो की एका एका उमेदवाराचे चार चार पाच पाच पारे, चार
काँग्रेसचे कार्यकर्ते आहे.
ज्योती गोविंदराव बर्वे, सौंदड.
चार पाच पाच साखर कारखाने आहेत.
सर, मुद्दे कोणते राहतील सर?
मुद्दे महाविकास आघाडीचा जो अजेंडा आहे तो आम्ही पंचसूत्रीमध्ये जाहीर केलेला आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करणं, त्याला कर्जापासून मुक्ती करणं, त्यांना योग्य लाईटची व्यवस्था करून देणं, महागाई कमी करणं, महिलांची सुरक्षा हा सगळ्यात प्राधान्याचा भाग आहे. शेतीवर आधारित आणि गृहउद्योग उभे करून महिलांचं सक्षमीकरण करणं आणि तरुणांना ज्या राज्यामध्ये जवळपास 2.5-3 लाख पदक जे खाली आहेत ते सगळे भरले जातील आणि ते शासकीय पद्धतीने भरले जातील, या प्रायव्हेट कंपन्यांकडून नाही. आणि ज्या मुला मुलींना आम्ही नोकरी देऊ शकलो त्याला 4000 रुपये महिन्याचे देण्याचाही सुद्धा आम्ही निर्णय केलेला आहे. पण राज्यामध्ये ज्या पद्धतीने शाहू फुले आंबेडकर विचाराचे मातीमोल करण्याचा जो प्रयत्न या लोकांनी केलेला आहे युती शासनाकडून, या सरकारकडून, त्याला खऱ्या अर्थानं सबक देण्याची गरज आहे.
युती शासनाकडून,
ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाला हे कुत्रा म्हणून घोषित करतात, तर यांना आता कुत्रा करायची वेळ आता आमच्या हाती आलेली आहे. एवढ्या मोठ्या समाजाला या पद्धतीनं वागवणं, बहुजनांबद्दल अशा पद्धतीचा खालच्या पातळीवर ते बोलणं, याही दृष्टिकोनातला एक महत्वाची आमची भूमिका आहे की यांना आता सबक देणं हे आमचं कर्तव्य बनतं.
असे होते नानाभाऊचा एजंट.
कैसा हो, नाना भाऊ कैसा हो, बहुजन का नेता कैसा हो?
हा विश्वास ठेवून आणि नाना पटोले मुख्यमंत्री होतील.
दिले भाऊचे कोणते मुद्दे आवडले तुम्हाला?
तुम्हाला इथं
दिलीप भाऊचा सिंचनाचा मुद्दा आहे आणि MIDC.
काँग्रेसमध्ये भारतीय जनता नानाभाऊसाठी एवढंच म्हणे की हजारों साल
ये दिलीप भाऊ के कौन से मुद्दे अच्छे लग रहे?
दिलीप भाऊ के हर मुद्दे अच्छे हैं और वो विकास पुरुष है।
मोदी अपने बेलने से रोटी करते हैं,
हाँ,
और मैं सामाजिक न्याय मंत्री जो थे उनसे पूछना चाहूंगा कि आप जब मिनिस्टर थे तो आपने क्या किया, पहले ये बताओ, तब आप वोट की बात करना कि आपने क्या किया इस क्षेत्र के लिए।
हजारों साल मोदी अपने बेलने से और ये होते हैं बुलाओ और भोजन, ऐसे हमारे नानाभाऊ भारी मुख्यमंत्री, उनके ऊपर विश्वास करके बहुत सारे
मैंने ये ना,
सामाजिक न्याय मंत्री रहे।
राष्ट्रवादी पक्ष पडत नाही आणि ते जे तिकीट वाटप केलं ते बीजेपीच्या लोकांना केलं, आम्हाला त्यांचं काम करायचं नव्हता म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय.
तुमचं नाव काय?
जे तिकीट वाटप केलं ते बीजेपीच्या लोकांना केलं, आम्हाला त्यांचं काम करायचं नव्हता म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय.
तुमचं नाव काय?
देवानंद कोचबे खजरी.
हजरी.
हो,
किती लोकांनी केलं तुमच्या गावात?
बाजूला एक त्यांनी कृपया महत्वाचा हा प्रसंग आहे.
3 लोकांनी आम्ही केलेलं आहोत.
24 भारत गोंदिया.
आता आमच्या गोंड समाजाच्या लोकांना वाटतं की गोवारी आले तर आमचा अधिकार काढतील, मराठाला आला तर ओबीसीना वाटतं की आमचा अधिकार घेऊन जातील, आमचाच कमी आहे. म्हणजे अशा पद्धतीचा जो वाद आहे तो वाद आपल्या आपल्याला मिटेल. आज आपल्याला माहितीसाठी सांगतो की 50% जो आहे, 50% आपण सगळे आहोत आणि जे 50% वाचलेले आहेत त्याच्यामध्ये पेशवाई लोक आहेत. तुम्ही जजेस पहा, तेच लोक पाहायला मिळतील. हे रिझर्वेशनचे फार 2-3 लोक राहतात, बाकीच्या सगळेच्या सगळे हे पेशवे लोक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांचे सत्ता, कारण की बाकी आरक्षणाचा फायदा त्यांना मिळतो आणि आपण 50% आपण सगळेजण आपसात भांडत बसतो. आणि म्हणून राहुल गांधींनी भूमिका मांडली की 50% आरक्षण बाजूला करायचं आणि जातीनिहाय जनगणना करून सगळ्या लोकांना मुख्य प्रवाहात आणायची भूमिका ही राहुल गांधींनी मांडली आणि ते आमच्या पंचसूत्रीमध्ये आम्ही टाकलेलं आहे. त्याच्यामुळे गोवारी समाजाने जो बॅन घेतलेला आहे तो त्यांनी वापस घेतला पाहिजे. ज्या बीजेपीनं तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, त्यांनी देतो दिलं नाही म्हणून त्याचा राग महाविकास आघाडीवर काढू नका, हे आव्हान मी या ठिकाणी करतो. आणि मी तुम्हाला सांगतो की याच्यातला मार्ग निघणार आहे. सगळ्यांना न्याय प्रक्रियेमध्ये आणण्याची भूमिका आहे आणि संविधानातली भूमिका आहे. हे काही नाना पटोले किंवा राहुल गांधी सांगतात ते आपल्या घरून नाही सांगत, हे संविधानामध्ये आहे. आणि या संविधानाच्या आधारावर सगळ्यांना न्याय देणारा सामाजिक न्यायाची भूमिका ही महाविकास आघाडी करेल, अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी मांडतोय. आणि मला विश्वास आहे की आपण सगळेजण ताकदीनं हे निवडणूक, हे आजचा ना बाहेरचा हे नको. आता एकच काम, आपल्या विकासाचा ध्यास तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे, आपल्या परिसराचा विकासाचा ध्यास आपण तुम्ही आम्ही घेतलेला आहे, त्याला पूर्ण करण्याची ही संधी आपण लोकांनी गमावू नका, एवढं आवर्जून. 50% मर्यादा हटवल्यानंतर आता आमच्या गोंड समाजाच्या लोकांना वाटतं की गोवारी आले तर आमचा अधिकार काढतील, मराठाला आला तर ओबीसीना वाटतं की आमचा अधिकार घेऊन जातील, आमचाच कमी आहे. म्हणजे अशा पद्धतीचा जो वाद आहे तो वाद आपल्या आपल्याला मिटेल. आज आपल्याला माहितीसाठी सांगतो की 50% जो आहे, 50% आपण सगळे आहोत आणि जे 50% वाचलेले आहेत त्याच्यामध्ये पेशवाई लोक आहेत. तुम्ही जजेस पहा, तेच लोक पाहायला मिळतील. हे रिझर्वेशनचे फार 2-3 लोक राहतात, बाकीच्या सगळेच्या सगळे हे पेशवे लोक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांचे सत्ता, कारण की बाकी आरक्षणाचा फायदा त्यांना मिळतो आणि आपण 50% आपण सगळेजण आपसात भांडत बसतो. आणि म्हणून राहुल गांधींनी भूमिका मांडली की 50% आरक्षण बाजूला करायचं आणि जातीनिहाय जनगणना करून सगळ्या लोकांना मुख्य प्रवाहात आणायची भूमिका ही राहुल गांधींनी मांडली आणि ते आमच्या पंचसूत्रीमध्ये आम्ही टाकलेलं आहे. त्याच्यामुळे गोवारी समाजाने जो बॅन घेतलेला आहे तो त्यांनी वापस घेतला पाहिजे. ज्या बीजेपीनं तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, त्यांनी देतो दिलं नाही म्हणून त्याचा राग महाविकास आघाडीवर काढू नका, हे आव्हान मी या ठिकाणी करतो. आणि मी तुम्हाला सांगतो की याच्यातला मार्ग निघणार आहे. सगळ्यांना न्याय प्रक्रियेमध्ये आणण्याची भूमिका आहे आणि संविधानातली भूमिका आहे. हे काही नाना पटोले किंवा राहुल गांधी सांगतात ते आपल्या घरून नाही सांगत, हे संविधानामध्ये आहे आणि या संविधानाच्या आधारावर सगळ्यांना न्याय.
किती लीड देऊन राहिले गावातून?
लीड आमच्या गावातून लीड जवळपास 70% पेक्षा जास्त दिलीपजी बनसोड यांना वोटिंग आहे.
हा, आता ते तुमचे नंदा गवळी आहेत राजेश, ते तर नाही आहेत काँग्रेसमध्ये, मग कसं होईल गावाचं? किती हा
ते जरी नसले.
गावाचं काही नाही होत म्हटलं, नाही होत.
लीड कमी होईल का राजेश नंदा गवळी गेल्यामुळे?
नाही, राजेश नंदागवळीमुळे काही आमचं लीड नाही होत.
तर आता काँग्रेसला काय?
काँग्रेसला जास्त पैसे नाहीत आपल्या,
काँग्रेसला मध्ये भरपूर मतांनी निवडून येईल. आपल्या राख्या गावामध्ये तर 70% काँग्रेस राहणार. आणि राजेश नंदागवळी म्हणजे काहीच नाही आहे, तो बेटकाचा काम करते. पण राजेश नंदागवळी कोणाचे 5 मते सुद्धा वळू शकत नाही आणि राजेश नंदागवळीची चालत सुद्धा नाही.
ओढू नाही शकत.
जाईल तुमच्या क्षेत्रात सौंदळमधून 90%.
90%. हा,
कोणत्या काम म्हणजे मुद्दे कोणते आहेत तुमचे काँग्रेसचे सौंदडचे?
काँग्रेसच्या सौंदर्यचे मुद्दे, सौंदर्याचे बरेच मुद्दे आहेत.
हा, मागे ते पुलियाचं काम झालं नव्हतं, लई आंदोलन झाले, काय झालं त्याचा?
हा हा हा
पडवळे साहेबांनी केलं का काय?
हा पटोले साहेब उपोषण तिथे बसले होते,
हा,
रेल्वे लाईनवर त्याचा फायदा झाला.
हा.
साईड रोड, आपला सर्व्हिस रोड.
ची प्रचार सभा आहे इथं सडक अर्जुनीला आणि नानाभाऊ पटोले महाराष्ट्राचे अध्यक्ष येत आहेत, तर त्या संबंधी मोठी सभा होते. काय नाव सर तुमचं?
मेरा नाम देवेंद्र तुरकर, ग्राम पांडे से.
अच्छा, पांढरीचे.
जी.
क्या क्या रहेगा समीकरण सर?
हमारे यहाँ समीकरण ऐसा है, यहाँ अभी लड़ाई हमारी कांग्रेस यहाँ विनर होना है, इसमें कोई दो मत नहीं. और दिलीप भाऊ को जितना इनने कोशिश की है पार्सल पार्सल, लेकिन पार्सल तो सबसे बड़ा है पटोले, जिसने अपने पक्ष को छोड़ के अब जिस पक्ष में था, जिस पक्ष ने उसको एक बार आमदार बनाए, जिस पक्ष ने उसको आमदार बनाए, एक बार मंत्री बनाई, एक बार मंत्री बनाए, उसके बाद में उस आदमी ने उनने क्या बोले कि मैं मर जाऊंगा, मिट जाऊंगा, लेकिन मी पक्षाशी गद्दारी करणार नहीं. और उनने पक्ष से गद्दारी करके दूसरे पक्ष में राष्ट्रवादी का कुछ लालच मिला होगा, कुछ लालच के भरोसे वो लोग कुछ उनके ऊपर कुछ रहा होगा, उस उद्देश्य से उनने पक्ष प्रवेश किए.
अभी एक बताइए, दिलीप भाऊ कौन से मुद्दे लेके चल रहे हैं पांढरी सर्कल?
दिलीप भाऊ विकास पुरुष है. उनने तिरोड़ा क्षेत्र के आमदार थे तो तिरोड़ा क्षेत्र में विकास की गंगा बहाई. उनने धापेवाड़ा सिंचन जैसा प्रकल्प उनने अपने यहाँ लाए.
हाँ.
उसके बाद में उनने अदानी पावर प्लांट अपने कार्यकाल में लाए. विकास पुरुष है, वही विकास पुरुष हमारे मोरगांव अर्जुनी विधानसभा में होना था. उसकी जो उनने जो कार्यकाल निभाए 5 साल का, 6 साल का कांग्रेस में आने के बाद उनने कांग्रेस को उभारी दी है, कांग्रेस को बढ़ाए और उसकी पोच पावती नाना भाऊ ने उनको यहाँ अपने विधानसभा में दिए और उनको टिकट दिए और आमदार के रूप में वो उभर के आएंगे, ये मेरा कहना है.
काय नाव आहे तुमचं?
अर्जुन बिसेन, शिवणटोला.
अर्जुन
अच्छा, गाव?
शिवणटोला.
केव्हापासून आहे काँग्रेसचे कार्यकर्ते?
आम्ही मामा दिले माहित आहे.
हा, मामाजीला जन्मापासून आहे. तुमचं नाव?
नरेश पारधी है, मैं गोंगले पांडे से है.
अरे हा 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 पटेल साहब, हा.
हाँ? हाँ, तो अभी दिलीप भाऊ के बारे में बोलना है तो दिलीप भाऊ हमारे क्षेत्र के हैं, तिरोड़ा विधानसभा के. अभी मोरगांव अर्जुनी विधानसभा में है ना, इतने वर्कर है.
कितनी कितनी लीड दिलाऊंगे इस बार?
इस बार लीड बहुत अच्छी आएगी. हमारे अभी लोकसभा में पटोले साहब को आई लीड, उससे आगे रहेंगे, आगे रहेंगे, आगे रहेंगे सर.
आगे रहेंगे.
चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और इस वीडियो को अपने दोस्तों और परिवार के साथ शेयर करें। हमारी टीम आपकी मदद के लिए तैयार है। संपर्क करने के लिए हमारे व्हाट्सएप नंबर पर मैसेज करें 9021688811। धन्यवाद।